नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 आणि मनापासून स्वागत. तुम्हाला सर्वांना very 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 good morning. आणि आम्ही आलोय आता बीचवर खेळायला. मी आणि अद्विकची मम्मी. सगळे मुलं झोपलेले होते तेव्हा चालू होतं. आम्ही किती वाजता आलो रे? सहा वाजता आलेलो राईट? आणि कारण की दीदी अं, म्हणजे जी ताईची मुलगी आहे ती अं, ताईला मग येऊ नव्हती देत. मग आम्ही एकदम सकाळीच उठून आलो सिक्स थर्टीला. आणि मग आता आद्विक आणि सगळी आमची मंडळी आलेली आहे. मागे ते नाश्ता करतायत. आणि मग अं, मस्त आमचं असं भिजून झालंय. खूप छान वाटलं. म्हणजे सनसे सनराईज पण अं, खूप भारी होता, पण माझ्याकडे मोबाईल नव्हता तेव्हा. आता जस्ट हे सगळे आले तर घेऊन आलेत. तर आम्ही खूप मस्त मजा केली. म्हणजे सन सनराईज पण बघितला. व्हिडिओज आणि फोटोज मी काढू शकले नाही, बट डोळ्यांनी खूप अ, म्हणजे डोळ्यांना खूप छान वाटलं आणि खूप जास्त एन्जॉय केला. So yes, today's the day is started. आणि मग आता इथे मस्त थोडं एक दोन तास मुलांसोबत खेळून मग आम्ही जाणार आहे रूमवर. थोडं आवरून वगैरे मग जाणार आहे आम्ही हरिहरेश्वर टेम्पलला. टेम्पल पण खूप सुंदर आहे म्हणतात तिथला. तर बघूया, टेम्पल पण मी तुम्हाला दाखवेलच आज. येस, सो स्टे ट्यून्ड. आम्ही कसं खेळतोय थोडं तुम्हाला दाखवेल मी. ए बाळ अयोध्या, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दीदी. ताई मस्त भिजली आहे. नाही, आम्हाला काहीच थंडी वाजत नाही, आम्ही स्ट्रॉंग आलाय. <laughs> अद्विक रेडी आहे भिजायला. आणि Smally मस्त कॅप बीप घालून, चांद का तुकडा. And this is beach, Harihareshwar beach. जिजून जवळ द्या, ताई जवळ नका देऊ.
काय बा, कसं कसं वाटतं बिजू आपण अंघोळ अंघोळ.
माझा आणि ताईचा ऑलमोस्ट वन आवर वगैरे अ, भिजून झाला असेल आणि तेव्हा कुठे आमची बच्ची पार्टी त्यांच्या डॅडी लोकांसोबत आलेली आहेत. आणि इथे आम्ही करतोय नाश्ता पाणी. सो मी तर टी घेणार आहे आणि ताई पण चहाच घेणार आहे, because आम्ही अ, म्हणजे आम्हाला थंडी वाजती आहे, आम्ही एकदम पाण्यातून आलो आहे. तर so here we are ready to have a tea.
की नाही?
तर गरम गरम चहा आता ताई घेणार आहे.
एक अजून चहा दूध सांगून देतो.
अधिक एक चहा दूध सांगा.
का ग ताई, थंडी वाजतीये का?
हो.
हो, थंडी वाजत आहे आता.
सो ये है मेरा सुकून वाला टी विथ फ्रंट कॅमेरा. त्यांनी आता चहा घेतलाय आणि मयूर पाटील खातायत इडली. ते चहा पित नाहीत. आणि आम्ही दोघीच मस्त भिजून आलोय. चांगली आहे इडली?
चांगली.
ओके.
घरची.
घरची आहे, होममेड.
हो रे अदू.
आणि ते शंख बघ किती मोठे आहेत.
येस, असे शंख शिंपले इथे आहेत आणि अद्विक मस्त त्यांच्यासोबत खेळतोय.
है ना?
अद्विकचा एक काढ, चल ये अद्विक. छान, अद्विकचा एक काढत आहे. डन. आणि मी आता माझा जे काढणार आहे. जे अधिक चाललाय आता पाण्यात. जास्त लांब नको जाऊ, मग डॅडी सोबत जाशील जास्त लांब. ये चला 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 चला. बस बस अद्विक.
तर अद्विक येथे छान पाण्यात आनंद घेत आहे. मस्त बीचवर त्याला खूप छान वाटतंय.
अशा प्रकारे आता आमची मंडळी तिथे बसते, because Smally पण आमच्या सोबत आहे. आणि मग आम्ही मस्त घरून एक चटई आणली आणि तिथे आता मस्त सगळेजण बसतायत. इथे सनराईज छान दिसतोय. ताईचे आता फोटो काढून द्यायचे. सो ताई हेअर्स लावतीये. ओहो, छान दिसतीयस. मंडळी आता रेडी होत आहे भिजायला सगळे. आणि अद्विक तर ऑलरेडी मस्त भिजत आहे. फुल धमाल चालू आहे. तिथे बघा एक क्लाउड दिसते, असं एकदम जवळ आल्यासारखे दिसतात क्लाउड्स तिथे. छान छान. वॉटर पण इथपर्यंत येते. आता दीदी माहित नाही आता तिच्या मम्मीला खेळू देते का नाही, पण आम्ही भरपूर खेळून घेतलंय. आणि इथे स्मॉली आणि स्मॉलीचे डॅडी बसलेत.
बस गे पिल्लू तू तिथे.
चला तर Smally येते पाण्यात.
पाण्यात येते स्मॉली.
तिकडे तोंड करून बस, तिकडे तोंड.
स्मॉलीला ऑलरेडी खूप रॅश झाले आहेत. का ग स्मॉली, चलते तू पाण्यात? चल चल चल, काय नाही होत, चल.
चलायचं.
आता फोटोशूट साठी मयूर पाटील स्मॉलीला उभं करतात.
तुझे पहिले पाय
ओ वा, सो स्वीट. पाय उमटत पण नाही तिचे.
उभं राहा फक्त. चांगल्या ठिकाणी. हा, इथं घे.
स्मॉली मस्त आता बीच वॉक करतीये आणि तिला खूप मजा येते, है ना स्मॉल?
स्मॉली असं फर्स्ट टाइम मस्त बीचवर आली आहे आणि काहीतरी ती करतीये, म्हणजे तिला फार चांगलं वाटतंय. इकडं ताई आणि दीदी अद्विकला वगैरे आणि त्याच्या पप्पाला फोटोज काढायला बोलवत आहेत वाटतं. आणि इकडं स्मॉली मस्त एन्जॉय करते, तिचं तिचा आवाज वगैरे करते इथे आणि मी सगळ्यांचे फोटोज काढून देत आहे.
स्मॉलीचं आणि माझं पाण्यात भिजून झालेलं आहे आणि स्मॉली अशी मस्त खूप एन्जॉय केला स्मॉलीने. तिला तर खूप आवडतं पाण्यात भिजायला, लाईक आम्हाला दोघांना पण खूप आवडतं पाण्यात भिजायला. तर अ, खूप छान अ, स्मॉली खेळत होती. मी ते पण व्हिडिओज तुम्हाला पोस्ट करणार आहेच. अँड नाव आता आम्ही जाणार आहे टेम्पलला. So this is the overall plan, है ना स्मॉल? स्मॉलीला थोडंसं रॅशेस आले आहेत पाण्याने, but we will cover it, no worries. आणि स्मॉली छान अशा या ग्रीन पालव्यांसोबत खेळत होती आत्ता. आत्ता नाही खेळायला लागली आहे आणि अशी मस्त बीच बघतीये, सगळे काय करतायत तिथे बघतीये तिकडं. येस, सो बीचवर खेळून झाल्यावर आता आम्ही निघालोय टेम्पलला. ॲक्च्युली स्मॉलीला घरीच ठेवलं आहे because इकडं खूप गरमी आहे आणि खूप म्हणजे अ, असं दमट वातावरण आहे. तर माझी ताई जिजू घरी आहेत, म्हणजे ते अ, म्हणजे ते सकाळपासनं खेळत आहेत आणि आत्ता कधी ते मुलांचं समाधानी झाले बीचवर खेळून, तर मग ते आता घरी आले आहेत. आणि मग अ, स्मॉलीला पण मी त्यांच्या स जवळच ठेवलं. आम्ही दोघंच आता जाऊन येणार आहे हरिहरेश्वर टेम्पलला. थोडं शूज वगैरे घातला, गाडीमध्येच माझा शूज होता आणि आता आम्ही निघालोय. ओ, माझा हे घ्यायचं आहे ना गॉगल.
इथं गॉगल हात लावून बघ.
My goggle, oh it's too hot. Goggles एकदम गाडीमध्ये ठेवलेले एकदम गरम गरम झालेले आहेत. स्मॉलसाठी डॅडीनी थोडी शॉपिंग केलेली आहे. Basket of, what is that? अच्छा, basket of, I think that is related to bath everything, right?
कसं हं. ते नाही माहिती, प्लास्टिक असतो.
काहीतरी आहे, ओपन करून बघायला लागेल घरी गेल्यावर. खूप जास्त ऊन आहे बाहेर आणि आम्ही दोघं असं चाललोय चालत चालत. आणि मयूर पाटलांनी मस्त हर हर महादेव, काय महाकाल, महाकालचं शर्ट घातलंय.
महाकाल.
So we are going towards Mahadeva temple, Harihareshwar temple. Full feeling of the Mahadeva. <laughs>
महादेवचं temple आहे का तिथं?
Harihareshwar म्हणजे महादेवच ना सगळे.
हं, हं, हं.
श्वर श्वर मीन्स महादेव.
तिकडे सर.
कच्चा रस्ता आहे आमच्या रूम सोडून,
होमस्टे.
होमस्टे जो आहे आमचा. फटाफट आम्ही जातोय. स्मॉली उठेपर्यंत आम्ही येणार आणि मग नंतर स्मॉलीचं जेवण वगैरे करून मग आम्ही लंचसाठी जाणार आहे पुढे. मार्केट ऑफ हरिहरेश्वर टेम्पल.
इथून आणला मी त्यांना.
काय?
काल सकाळी नाश्ता इथून आणला होता.
अच्छा, नाश्ता का? असं छोटंसं इथे शॉपिंग मार्केट आहे हरिहरेश्वर टेम्पलचं.
हे बघू. हे कितीला हो?
काय आहे?
हे घे. ते घेतलेलं मग.
अच्छा, हे घेतलं ना तुम्ही?
हम्म.
काय आहे पण ते नेमकं?
काय काय याच्यात हो? हा.
ठीक आहे.
खेळभांडे आहेत का ते?
हम्म.
ओके. ते कॅप पण खूप छान आहेत मयूर. कॅप घ्यायच्या का?
ठीक आहे.
ओके. सो असं छान असं छोटूसं इथे मार्केट मला दिसतंय टुवर्ड्स टेम्पल. आणि तुम्ही बघत असाल जी म्हणजे पाऊल वाट आहे ती दगडांची आहे, म्हणजे अजूनही सगळं जुनं जुनंच इथे आहे. इथे फायनली आम्हाला मिळाले मिळालंय नारळ पाणी आणि आम्ही पिणार आहे नारळ पाणी because थोडा वीकनेस पण जाणवतोय
एवढं महाग आहे? पुण्याला स्वस्त आहे पण याच्यापेक्षा.
थोडं गरमी असल्यामुळे.
पुण्याला स्वस्त आहे आमच्या.
हो काय?
हां, पुण्याला तीस रुपये, चाळीस रुपये, हे
किती रुपयाचं आहे म्हणतोय?
पन्नास रुपयाला तो.
पन्नास रुपयाला हे पन्नास, हे पन्नास आणि तू चाळीस आहे तिकडे.
अरे बापरे, छोटूसं नारळ आहे. इथे छोटे छोटे नारळ पण खूप महाग आहेत. माहित नाही कोकण आहे पण तरी नारळ खूप महाग आहेत म्हणतायत.
इथं बघा, पन्नास वाला केवढा भारी.
पन्नासचं नारळ आहे.
दे एक हे दे.
एक देऊन द्या एक.
पाणीवाला फुल.
पाणीपुरी.
तुला कसं पाहिजे का मलाई पाहिजे का पाणी?
मला नको आहे, तुम्ही घ्या.
तुम्ही घे रे.
नाही नाही ठीक आहे.
अरे तू घे, तुला लागेल.
No no you can take.
हा बघा, पाणी भेटेल यात, हात मलाई पण भेटेल, चालेल.
मला फक्त पाणीवाला पाहिजे.
हा पाणीवाला हा.
मला सांगते आपण इथे किती छान आहे ना हे, म्हणजे डायरेक्टली फांद्यांमध्येच नारळ आहे तिथे, असे छान फांद्यांमध्ये नारळ दिसतात.
द्या थोडीशी सॉफ्ट मलाई द्या.
एक बस का?
सो मयूर पाटलांना फायनली नारळ पाणी भेटले आणि तुम्ही बघत असाल किती घाम आलाय त्यांना. आणि इकडं खूप ह्युमिड वातावरण आहे आणि खूप गरमी होते. सो माझं पण नारळ पाणी इकडं आलेलं आहे. चांगलं आहे पण नारळ पाणी फ्रेश आहे. मलाई तर मला खूप आवडते, सो मस्त मी मलाई खाणार आहे. घ्या. येस, थोडं कोकणी नारळ पिऊन आता आम्ही जातोय सरळ समोर. पुढे पण काहीतरी बंगला आहे वाटतं, द्वारकाई द्वारकामाई. I thought की तिथे टेम्पल आहे का, तर आम्ही चाललोय आता टुवर्ड्स टेम्पल. मयूर पाटील येत आहेत बिल पे करून. जाताना असे छान छान कोंबड्या पण मला दिसल्या आहेत. ते शॉपिंग मार्केट. हा, एवढं ऊन आहे खरं आणि एवढी गरमी होतीये, पण टेम्पलला जायचंय आणि त्या टेम्पलच्या आवरणात आपण जेव्हा येतो तो माहोल क्रिएट होतो, तर खूप छान वाटतं. ती फिलिंग वेगळीच असते. प्रत्येकाला आवडतं टेम्पलला जायला. सो मलाही खूप छान वाटते. सो आता मी मोबाईल बंद करणार आहे थोड्या वेळासाठी आणि छान दर्शन घेणार आहे. लावायची का?
हम्म.
अरे तुमची आणि बाबाची चॉईस सेमच आहे. येल्लो येल्लो बावल्याच आवडतात तुम्हाला.
हम्म. हेही चालते गाडीला, हेही चालते गाडीला लावायला.
मागे पण बाबांनी येल्लोच घेतलेली. मल्टी कलर ऑक्टोपस आहे ना तो.
हे वेगळं आहे जरा. हम्म, ऑक्टोबर.
हे कितीला आहे काकू?
ऑक्टोपस पन्नासचं आहे का?
येताना घेऊ का?
चालतंय. नाईस शॉपिंग मार्केट, छोटा आहे पण खूप छान शॉपिंग मार्केट आहे. काय घेतायत स्मॉलीचे डॅडी आता? स्मॉलीसाठी बॅट बॉल बघतायत.
तुम्हाला हे दीदीसाठी घेऊ ना.
दीदीसाठी का? ओके.
हे कितीला आहे हो?
इथे खूप महाग असेल.
असू दे, इथं आलो तर इथंच घ्यायला लागतं तरी.
अच्छा.
हो, हे कितीला आहे?
निवास पण आहे मंदिराच्या आवरणात, तर तिथे पण I guess आपण स्टे करू शकत असू. सो इकडं आहे मंदिर, असं छान स्वीटचं मंदिर आहे. मला वाटते तिथं पण क्यू आहे की काय, रांगेत उभं राहावं लागेल. इकडं भक्त निवास आहे आणि हा मंदिराचा परिसर. सो आपण जाऊया आता मंदिराकडे. थोडी मला वाटते विकेंड आहे त्यामुळे थोडी गर्दी आहे. आम्ही रांगेत उभं राहिलोय आणि थोडं मला वाटतं आठ दहा पंधरा मिनिट तरी लागतील. सो तोपर्यंत मी मस्त आता महादेवाचा जप करणार आहे. तिथं लावलेली आहे पर्यटकांसाठी, जगात देव आहे या शब्दावर विश्वास ठेवा. वाचणार आहे, जगात देव आहेत या शब्दावर विश्वास ठेवा. जगात देव आहेत या शब्दावर विश्वास ठेवा. तो विज्ञानाच्या परीक्षा नळीतून दिसणार नाही, तो श्रद्धेच्या ओंजळीतून दिसतो. देवभूमी हरिहरेश्वर नावात रहस्य दडले आहे. त्यांच्या दोन बाजूला पाणी असूनही ते निसर्गाच्या आपत्तीपासून वाचत आलेले आहे, म्हणून त्याला देवभूमी हे नाव पडले. देवभूमी हे देवभूमीच राहू द्या. धनाढ्य लोकांनी त्याला गलिच्छ बनवण्याचा प्रयत्न करू नये. ग्रामदेवतेच्या रोषास पात्र व्हाल. पर्यटकांनी बीचवर दारू पिऊ नये, दंगामस्ती करू नये. आपली हिंदू संस्कृती जतन करावी. पाश्चात्य संस्कृतीचे अंधानुकरण करू नये. पर्यटकांनी येथे आल्यावर कृपया मंदिरामध्ये राक्षसी कृपया मागणी करू नये. त्यांची हौस घरी जाऊन करावी. जगात लाज नावाचा प्रकार फक्त माणसालाच कळतो, म्हणून लोकलाजेचे भान ठेवून आंघोळ करा. माणसांच्या जीवनात पैसा हे साधन असून साध्य फार वेगळं आहे, म्हणून एकमेकांशी सौजन्यपूर्वक वागा, असा इथे मेसेज दिलेला आहे. हरिहरेश्वर टेम्पलला एक नोटीस लिहिलेली आहे. छान आहे खरं. मंदिरला जातोय आणि तिकडे श्री हरिहरेश्वर टेम्पल आहे. सो इकडं पहिले टेम्पलमध्ये आम्ही जाणार आता. छान टेम्पल आहे, म्हणजे पुरातन काळातलंच आहे, सगळं दगडांचंच आहे इथे. आणि पिंड पण एवढी भारी आहे, म्हणजे पूर्ण दगडांमध्येच कोरलेली पिंड आहे आणि खूप मोठी आहे.
खूप छान आहे, सिम्पल बट व्हेरी नाईस आहेत जुनेवाले. आणि इकडं पण म्हणतात एक ओल्ड टेम्पल आहे जे की थोडं वरती आहे. आपण बघूया पाहत तरी ॲटलिस्ट. मी जाईल की नाही माहीत नाही, because Smally उठली असेल झोपेतून. आणि असं शि शिड्यांनी जातात लोक. आणि छान टेम्पल तिथे असेल, मे बी छोटंसं टेम्पल वगैरे असेल बहुतेक. सो तिकडं मी जाणार नाही आहे, ऊन पण खूप आहे आणि स्मॉली पण उठली असेल.
इथे तुळशी वृंदावन पण बघा किती क्यूट आहे आणि असं एक भांडं पण ठेवलेलं आहे इथे. आणि हे काय आहे मला कळलं नाही खरं, तू तुम्ही कमेंट करून नक्की सांगा मला हे काय आहे. मला तर होम वगैरे असं त्याचं वाटतंय, बट नाही आहे आयडिया तेवढी.
Yes, this was the overall छान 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 ब्लॉग आजचा. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर please like, share and subscribe my YouTube channel. Bye.